महारांच्या अस्पृश्यतेहूनही अधिक नीच व अवमानकारक अशा पेशव्यांनी लादलेल्या गळ्यातील मडके आणि कमरेच्या झाडूच्या मानहानिक प्रथेमुळे स्वाभिमानाने पेटून उठलेल्या शूरवीर आणि महापराक्रमी अशा अवघ्या 500 महार सैनिकांनी इंग्रजांच्या बाजूने लढून पेशव्यांच्या 28,000 फौजेला कोरेगाव भीमा येथं 1 जानेवारी 1818 रोजी नेस्तनाबूत करून अन्यायी आणि जुलमी अशा पेशवाईचा अस्त घडवून आणला होता. शिवरायांचं मराठी साम्राज्य उभं करताना अशा या शूरवीर व महापराक्रमी आणि इमानदारीसाठी प्रसिद्ध असलेल्या आमच्या महार पूर्वजांनी ज्यांना ज्यांना साथ दिली त्यांच्या पदरात इतिहासानं विजयश्रीचा दानाची ओंजळही रीती केली होती. अगदी पेशव्यांच्या पदरातही विजयाचा दान टाकलं होतं महारांनी, पण पेशवाईनं त्या बदल्यात जी वागणूक दिली त्याची परतफेड भीमा नदीच्या तटावर याच शूर महारांनी सव्याज फेडली. म्हणून आजही भीमा कोरेगावचं युद्ध पेशव्यांच्या भळभळत्या जखमेचं प्रतीक आहे बरं का. असो, इतिहास अभ्यासक आणि मोडीलिपी तज्ज्ञ अशोक नगरे सरांनी संकलित केलेले हे संदर्भ होते. त्यांचे खूप खूप आभार. तुम्ही कधी घरी नारळ फोडलंय का? जरा आठवून पहा. लहानपणी किंवा आत्ताही कधी ना काहीतरी फोडलंच असेल. किंवा हिंदू महार असणाऱ्यांना नारळ फोडताना पाहिलंय का? जागेवाल्याच्या नावानं नारळ फोड म्हणणारी आजी तुमचीही असेलच की. मला नेहमी प्रश्न पडायचा की हा जागेवाला कोणता देव आहे? आज अभ्यासाअंती उमगलंय की महारांचा शूर मूळ पुरुष, महारांची शूर मूळ माता हेच लोक जागेवाले होते. जागा राखणारे, नगर राखणारे, राजवाडा राखणारे आणि त्यांचं रक्षण करणारे शूरवीर लोक. आपण मार्शल रेसचे लोक आहोत हे सांगायला बाबासाहेबांना जन्म घ्यावा लागला. त्यांनीच महार रेजिमेंट निर्माण करून दिली. मी मगाशी सांगितलं तसं महारांनी लढाया लढल्या, किल्ले जिंकले, जागतिक युद्ध गाजवली, पण स्वतःचा इतिहास विसरण्याचा पाप मात्र जरूर केलं. जर ते तसं नसतं झालं तर महार वतनाच्या जमिनी अशाच विसरले नसते तुम्ही. असो, हा प्रपंच फक्त महारांसाठी नाही तर सर्वांसाठी ज्यांना महारांची पाळंमुळं माहीत नाहीत त्यांनाही याबाबत थोडं शहाणं करणं, त्यांचं प्रबोधन करणं खूप गरजेचंच आहे की.